Nothing is better than this. Guys, how's the josh? इसका जोश मर चुका है.
एक बार चेक कर.
भाई चढलो एवढ्या वरती, लागली आहे बेकार,
मजा आली.
पण मजा आली आहे. आणि आमचा ग्रुप कुठे आम्हाला माहित नाही.
हरपलाय तो, हरपलाय.
खाली आहे, इकडे दिसतंय का? इकडे खाली असेल ग्रुप, माहित नाही कुठे.
म्हणतात ना की फाटेल तरच भेटेल.
फाटेल तरच भेटेल.
फाटली आणि मस्त हा व्ह्यू भेटला. वरती टे, वरती टे.
सह्याद्री, सह्याद्री.
थोड़ा सा इधर देखो.
तरीच
ए ऋषि,
तरीच हा किल्ला औरंगजेबाला कसा नाही सापडला हे आता कळालं आम्हाला.
नहीं इसके लिए ये
कोई और जगह होती तो मैं यहां से छलांग लगा देता, लेकिन वो जो पत्थर हैं वो बहुत फिसलन भरे हैं।
2 घंट्याची ट्रेक पोहोचली वरती.
अगर मैं नीचे गिरा तो मेरा टिकट कट जाएगा सीधा ऊपर जाने का।
यात्रेसाठी काही पण. चलो चलो. हे संपलं सगळं.
बेसन लाडू आहे का?
शंकरपाळ्या. कोणतं मंदिर आहे अंदर?
ते कोठार आहे. ज्या वेळेला हे रिन्युएट केला, म्हणजे दुसरा किल्ला बनवला, त्यावेळेला हे कोठार वगैरे बनवलं होतं. आता तुम्ही हे बघितलंय, वाडा वगैरे बघितलाय, जिथं तुम्ही ज्यावेळेला बसला होता तो राजवाडा आहे. आणि त्या पुढं तिथं चुन्याचा घाणा वगैरे होता, जे भिंती वगैरे रिन्युएट वगैरे करायचे ते त्यावेळेला होतं. आणि ह्याचा परिसर खूप मोठा आहे, पण ॲक्च्युअलमध्ये जाता येत नाही का तर भरपूर प्राणी आहेत तिथं आत. तेव्हा तिकडनं पण पूर्ण तुम्हाला कडा वगैरे दिसतील. पूर्ण बंद करून टाकलेले फॉरेस्ट.
याच्या इकडनं खालती उतरायला कोकणात एक जायला रोड आहे आणि इकडं हे आपण बॉर्डरवर आहे, कोकण इकडे आणि इकडे सातारा आहे, दोन्हीच्या मध्ये. हा किल्ला ऍक्च्युअल मध्ये सातारामध्ये मोडतो आणि मंदिर आहे ते कोकणात मोडतो. तिकडनं पण ट्रॅकिंग करता येते आणि इकडनं पण ट्रॅकिंग करता येते. इकडनं बोटिंग वगैरे करून करता येते आणि तिकडनं विदाऊट बोटिंगचं.
हा वासोटा किल्ल्यावरूनचा व्ह्यू हे माझ्या समोरच बघताय, हे पूर्ण आहे कोकण आणि माझ्या एक्झॅक्ट पाठीमागं सातारा. आणि जो वासोटा किल्ला जो आहे तो बॉर्डर आहे, तो कोकणातही मोडतो आणि साताऱ्यातही मोडतो.
हा, तो
चला आता जाऊया दुसऱ्या स्पॉटला. हा पिकाचू,
मलाच विसरलास.
हा गपलाती, हा नॉडी आणि हा चुम्या, श्रवणचा छोटा भाऊ.
गोट्या गोट्या.
श्रवण कुठे?
हरवला हरवला
श्रवण
कोणी मारलं रे?
हरवला.
हा,
श्रवण पाठी मागे.
कोण आहे, कोण आहे तो?
कोणी मारलं आमच्या बापाला?
हे सगळे आले, हे सगळे आले आणि माझ्या पायावर सामान मारलं, माझ्या बायकोला बी धक्का दिला.
कोणी मारलं? सोडणार नाही.
सोडणार नाही.
मर्डर के 302 करणार म्हणजे करणार, सुट्टी नाही.
यो तो पिकाचू, तो पिकाचू, पिकाचू होता तो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
नमो पार्वती पतये हर हर. हा, या पळत. ओ my God, <laughs> यार आम्ही पण फोटो मध्ये.
आपण जो रिजन बघितला तो पूर्ण कोकण रिजन आहे. त्या कोकण रिजन मधून सुद्धा एक खूप डिफिकल्ट ट्रॅक आहे जिथून त्या नागेश्वर सुरू केल्या लोक जातात. महाशिवरात्रीला खूप गर्दी असते. आता हा जो आहे हा चुन्याचा घाणा आहे. ज्यावेळी पण गडावरती कन्स्ट्रक्शनचं काम व्हायचं त्यावेळी जो चुना वापरला जायचा तो इथून दळला जायचा. ओके, आता पुढे
रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा. ओम नमो पार्वते पते.
हर
महादेव.
हर हर.
महादेव.
जय जिजाऊ.
जय
जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय? अरे रक्ता रक्तात भिनलाय काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
आई राजा.
उदय उदय.
एक ग्रुप फोटो होईल दुर्गाई ट्रेकरचा आणि फास्ट लगेच तिकडे जायचे आपल्याला. ठीक आहे, काय कायचं काम बघून घ्यायचे. हो, ह्यांना बघितलं गेल्या वर्षी. अरे वा. काय नाव आहे?
स्वर्ग. अजून नाव सोडा ना. तर गाईज, वासोटा किल्ला एक्सप्लोर करून झालाय. तर किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे, तर हा किल्ला सुमारे इसवी सन 1100 ते 1300 शतकात बांधला गेला होता. आणि किल्ल्याचं मेन वैशिष्ट्य असं होतं की हा किल्ला तुरुंग म्हणजेच प्रिझन इंग्रजांच्या काळातसुद्धा, परत नंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातसुद्धा. आणि मेन वैशिष्ट्य असं की हा किल्ला औरंगजेबाला शोधूनसुद्धा सापडला नाही. तर आम्ही एक्सप्लोअर केला आहे पूर्ण किल्ला. हा व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि तुम्ही पण एक्सप्लोअर करा. मी ट्रेक बनीज ज्यांच्यासोबत आम्ही आलो होतो त्यांचे डिटेल्स खाली मेन्शन करतो व्हिडिओमध्ये, तर त्यांच्यासोबत नक्की या. त्यांची हॉस्पिटॅलिटी, परत मॅनेजमेंट, परत गाईड सगळे चांगले आहेत, तर तुम्ही पण एक्सपिरियन्स करा वासोटा. Thank you. कैसा लग रहा है अंशिका? हाँ,
बेस्ट पार्ट यही है मुझे लग रहा है। <laughs> ऊपर जाने से ज्यादा यहाँ बैठ जाना चाहिए था।
Peaceful peaceful. तर गाईज, ट्रेकवरून थकून खाली आल्यावरती थोडासा इथे एन्जॉय केला. पाण्यामध्ये पाय टाकून बसलो, छोटे छोटे मासे पायाला येऊन असे टच करत होते, भारी वाटत होता. तर थकलो तर खूप आहे, बट एक्साइटमेंट काही कमी झालेलं नाही आहे, कारण की खाली जाऊन अजून थोडा एन्जॉय करायचा आहे. तर बघूयात अजून काय होतं पुढे. एक लहानपणीची आठवण.
फंडामेंटल काय?
हो. काय माहिती आता, सांगतो ना जवळपास जजमेंट आल्यावर जरा.
वासोटा ट्रेक सक्सेसफुली कंप्लीट केल्याबद्दल आपण पार्टिसिपंट्सला ट्रॅव्हल ट्राईब कम्युनिटीतर्फे सर्टिफिकेट ऑफ ट्रेक कम्प्लिशन देतोय. तर फर्स्ट नेम आहे मिस्टर स्वप्नील सरावदे. उधर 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 उधर.
नाशिक ढोल लावू ना आपण.
हा, हे.
नाशिक ढोल लावू, नाशिक ढोल.
फक्त पोस्ट करा.
यायलाच लागतंय.
एक इकडे एक इकडे बघते.
इकडे इकडे फोटो काढ. यायलाच लागतंय.
यायला लागतंय, वासोटा यावंच लागतंय.
यो और यो और यो नोडी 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 move yo और यो और यो hide and seek, hide and seek, 50 50. Shaktimaan. Leader leader leader. Madam madam madam, walkie talkie. 4 number.
जवळपास 11 महिने झालेत आणि आज आपले 1000 फॉलोअर्स कंप्लीट झाले.
कापा कापा कापा. अजून सांगायचं, थांबा थांबा थांबा.
आणि एक लास्ट मोमेंटला आपल्याला केक अवेलेबल होत नसताना सुद्धा काकांनी आणि ताईंनी खूप कष्ट घेऊन केक दिलेला आपल्याला. सो त्यांचा खूप खूप आभार आणि आमची ही बॅच खूपच स्पेशल राहणार आहे. कारण आमचा सरपंच वाड्याची पण फर्स्ट विजिट आहे आणि फॉलोअर्स पण झालेले आहेत. सो मोठी मोमेंट आहे ही आमच्यासाठी.
अरे मॅन्डेटरी थिंग, मॅन्डेटरी.
अरे नाही, माझा birthday.
Happy 1000 follower, ये 1 lakh coming.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया. दोस्तों की दुनियादारी में हसी मेरी जिंदगी.